आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. अचानक शिक्षकांची बदली, विद्यार्थी पालक संतापले. उपविभागीय कार्यालयात विद्यार्थ्यांसह पालकांनी पोहोचत वेधले लक्ष. सास्तीच्या शाळेत एकूण 61 विद्यार्थी. मुख्यमंत्री माझी शाळा म्हणून लौकिक असणाऱ्या शाळेत घडला प्रकार. वर्ध्यात अचानक शैक्षणिक सत्राच्या मध्ये शिक्षकांची बदली झाल्यानं हिंगणघाट तालुक्यातील सास्ती येथील विद्यार्थी पालकांसह उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर पोहोचले. शिक्षकांची मधूनच झालेली बदली ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणारी आहे. सास्ती येथील जिल्हा परिषद शाळेची मुख्यमंत्री माझी शाळा उपक्रमात निवड झालेली शाळा असून एज्युकेशन टुरिझममध्ये देखील ही शाळा निवडली गेली आहे. गेल्या 2 वर्षात विकसित केलेल्या शाळेतून शरद ढगे या शिक्षकाची अचानक झालेली बदली पालकांच्या चांगलीच जिवारी लागली आहे. शिक्षकाची बदली रद्द करण्याची मागणी यावेळी पालकांनी केली आहे. सत्राच्या मध्येच बदली करणं नुकसानकारक असल्यानं चक्क पालकांनी विद्यार्थी आणि उपविभागीय कार्यालय गाठले. हिंगणघाट उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या मांडून या बदली प्रकरणाचा निषेध केलाय. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत असलेले या शाळेत एकूण 61 विद्यार्थी आहेत. वर्ध्याचे पालकमंत्री हे शिक्षण राज्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच जिल्ह्यात पालक आणि विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची वेळ आली आहे.
कृष्णा पंकज दोडके, राहणार सास्ती. आमचे ZP जिल्हा परिषद शाळा सास्ती, आम्ही इथून आलेलो आहे आणि आमची एकच मागणी आहे की आम्हाला ढगे सर एवढं सत्र होतपर्यंत तरी पण ढगे सर आम्हाला शाळेमध्ये राहायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. ढगे सर पोरांकडून ॲक्टिव्हिटा शनिवारी नवीन नवीन ॲक्टिव्हिटी करून घेत होते मुलांकडून आणि शिकवण पण छान होते त्याचं शिक्षण पण, मुलं पण त्यांना चांगले समजून घेत होते आणि सर पण मुलांना चांगले समजून सांगत होते. त्या पद्धतीनं जे मुलं ज्या पद्धतीत समजून घेऊ शकते त्या पद्धतीत सर शिकून घेत होते मुलांना. प्रत्येक पोरांचं त्यांना कोण्या पोराला कशा पद्धतीने शिकवलं पाहिजे, कोण्या पद्धतीने सांगितलं पाहिजे त्या पद्धतीनं सर शिकवत होते त्या मुलांना. प्रत्येक मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने शिकवत होते. म्हणून आमची एवढी तरी इच्छा होती की सर एवढं सत्र होतपर्यंत तरी बदली थांबायला पाहिजे होती. आमची एकच मागणी आहे की एवढं सत्र होतपर्यंत तरी पण सर थांबायला पाहिजे. आणि सहाव्या सातव्या वर्गाचा जो गणित न विज्ञान विषय आहे तो पण ढगे सरच घेत होते, मग आता कोण घेणार? आमची एकच मागणी आहे की आम्हाला ते सर एवढं सत्र होतपर्यंत ते थांबायला पाहिजे.
आम्ही इथे एकच मागण्यासाठी आलो की इथपर्यंत आलो आम्ही की आम्हाला एवढं सत्र होतपर्यंत तरी हे सर आम्हाला मिळायला पाहिजे, राहायला पाहिजे. आमची एकच मागणी आहे मुलांची.
पंकज दोडके, मी सास्ती या गावातील रहिवासी असून मी जिल्हा परिषद उच्च उच्च प्राथमिक शाळा सास्ती या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून काम करतो. आमच्या शाळेतील या सत्रामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या याच्यात ढगे सरांची बदली झाली आहे. ती बदली हे सत्र तरी पूर्ण करून द्यावे ही आमचं निवेदन आहे. त्यासाठी आम्ही कार्यालयामध्ये आलेलो आहोत. विद्यार्थी आहे माझ्यासोबत, आमचे पालक आहे, सदस्यगण आहे, पूर्ण आमची शाळा समिती पूर्ण कमिटीच आहे. आम्ही शाळेत तसे तर मुलं शाळाबाहेर आहेत, तसं शिक्षकाचं नुकसान, विद्यार्थ्याचं नुकसान होतच आहे शिक्षक नसल्यामुळे, कारण त्याच्या शिक्षणात खंड पडणार आहे. त्याच्यामुळे आम्ही मुलांना शाळाबाहेर ठेवू ना, शिक्षणापासून वंचित राहील चालेल आम्हाला. कारण बाहेर गावाचे मुलं आहे, ज्या शिक्षकाच्या चेहऱ्याकडे पाहून आले, ज्या शिक्षणाकडे पाहून आले, त्यांना उत्तर काय द्यावं बा आम्ही? कारण त्यांनी तर त्या शिक्षकाच्या सरांच्या शिक्षणाकडे पाहून विद्यार्थ्यांची ॲडमिशन घेतली. त्याच्यामुळे त्यांना त्यांचा पेच आहे का, त्यांना उत्तर काय द्यावं, त्यांनी आपल्या पाल्यांचं काय करावं? हे जर सत्र पूर्ण झालं तर मग त्यांचा निर्णय राहते, तो आपला विद्यार्थी मुलगा कुठे पण टाकू शकतो ना. पण मधातच अशी बदली झाल्यामुळे त्या मुलांचंच नुकसान होईल, त्या शिक्षकांचे तर भावना दुखावल्या गेल्या ना. आम्ही आता इथे आलो उपविभागीय अधिकाऱ्यांकडे. हीच मागणी आहे आमची. आमची जर प्रशासकानं आमची मागणी पूर्ण केली नाही, ढगे सरांना या सत्रापर्यंत जर आमच्या शाळेत ठेवलं नाही, तर आम्ही एकही मुलगा शाळेत पाठवणार नाही. आमचा मुलगा एक तो पूर्ण वर्षभर आयुष्यभर वर्षभर शाळाबाहेर राहील, शिक्षणापासून वंचित राहील. या मागणीला आमच्या मागणीला प्रशासकानं न्याय द्यावं हीच आमची विनंती आहे आणि याला न्याय देईल अशी आशा घेऊन आम्ही इथे आलो आहे. इथे आम्ही चार गावातील आलो आलो पालक आलेले आहे, कारण ज्यांचे ज्यांचे मुलं आहे इथे ते सगळे पालकवर्ग, कमिटी, शाळा व्यवस्थापन कमिटी आणि पालक आणि गावकरी हे सुद्धा सगळेजण इथे आलेलो आहोत. त्यांची पण ते आशा हेच घेऊन आलो आहोत की आमचे ढगे सर आम्हाला या सत्रापुरते तरी वापस यायला हवं.